ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मांजरी शांतीसागर क्रेडिट सौहार्दला 51,48,000 रुपयांचा नफा. संस्थेला चालू आर्थिक वर्षात 51,48,186 रुपये नफा झाला असून सभासदांना चालू आर्थिक वर्षात 20% लाभांश देण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष दुर्योधन वसवाडे यांनी घोषित केलं. ते शांतीसागर क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित मांजरी या संस्थेच्या 26व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते.
यावेळी अहवाल वाचन करताना कार्यदर्शी दादासाहेब चौगले यांनी संस्थेचे 1411 सभासद असून भागभांडवल 13,44,000 रुपये आहे. फंड 2,57,13,122 रुपये तर ठेवी 25,68,92,636 रुपये आहे. विविध गरजूंना उद्योगधंद्याकरिता, शेतीसाठी, वाहनासाठी 19,68,48,008 रुपये इतकं कर्ज वाटप करण्यात आले. या संस्थेच्या हिरीकुडी, बाडगी, शेडबाळ, संबर्गी या ठिकाणी शाखा कार्यरत आहेत. या शाखांमधून नफ्याचे प्रमाण चांगलं असून 100% वसुली झाली आहे, असे सांगितले. सुरेंद्र पिंपळे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष धनपाल पिंपळे, संचालक श्रीधर भोजकर, दादासाहेब भोजकर, सनतकुमार पाटील, आदाप्पा चौगले, आप्पासाहेब शेडबाळे, शंकर पुजारी, शीतल इंगळे, भीमगोंडा पाटील, ज्योतिराम घाटगे, मंगल कोथळी, शानाका लडगे, नंदकुमार नांद्रे, मनोहर भोजकर, दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, महेश लडगे, बाळू कोळी, अशोक कोथळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन लठ्ठे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी बजरंग रोडे, मांजरी.